दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.
महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी दोन
काही हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या जरा बजेट होऊ द्या ना.
हजार कोटी प्रवेश घेण्याद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात येतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे.
दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.
त्यासाठी
या योजनेमधून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही
हजार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता हजार कोटी रुपयाचा नियम
जरा बजेट होऊ द्या ना. काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमच्या विचाराधीन आहे.
या योजनेमधून मिळणाऱ्या उपयोग काही जरा बजेट काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमच्या विचाराधीन आहे.
दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानांतर्गत सुमारे बावीस लाख महिलांना लखपती दिदी होण्याचा मान मिळाला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आणखीन चोवीस लाख महिलांना लखपती करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे.
दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान लाख महिलांना लखपती दिदी होण्याचा मान मिळाला.
नवी मुंबईत उलवे मध्ये एकशे चौऱ्याण्णव कोटी चौदा लाख रुपये किमतीच्या युनिटी मॉलचे काम आत्ता प्रगतीपथावर आहे.
सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आणखी चोवीस लाख महिलांना लखपती करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे.
बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारण्याचं शासनाने ठरवले असून पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांच्या करता एकशे पन्नास कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
नवी मुंबईत उलवे मध्ये एकशे चौऱ्याण्णव कोटी चौदा लाख रुपये किमतीच्या युनिटी मॉल बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद उभारण्याचं शासनाने ठरवले असून पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांच्या करता एकशे पन्नास कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिक, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदक मिळवणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे म्हणून वैयक्तिक व सांघिक क्रीडा पत्र प्रकारामध्ये पदकप्राप्त खेळाडूंना देण्यात येणाऱ्या बक्षिसांच्या मध्ये घसघशीत वाढ करण्यात आली आहे.
ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिक, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदक मिळवणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे म्हणून वैयक्तिक व सांघिक क्रीडा प्रकारामध्ये पदकप्राप्त खेळाडूंना देण्यात येणाऱ्या बक्षिसांच्या मध्ये घसघशीत वाढ करण्यात आली आहे.
शिवछत्रपती क्रीडा संकुल पुणे येथील क्रीडा सुविधांचे नूतनीकरण करण्यात येणार आहे. क्रीडा संकुलाच्या देखभालीसाठी, दुरुस्तीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून किमान एक टक्का निधी राखीव ठेवण्यात येणार आहे.
शिवछत्रपती क्रीडा संकुल पुणे येथील क्रीडा सुविधांचे नूतनीकरण करण्यात येणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी तसेच व्हॉलीबॉल स्पर्धा, स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा, भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धा या चार राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत देण्यात येणारे अनुदान हे पंच्याहत्तर लाखावरून एक कोटी रुपये करण्यात येणार आहे.
क्रीडा संकुलाच्या देखभालीसाठी दुरुस्तीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून किमान एक टक्का निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी तसेच व्हॉलीबॉल स्पर्धा, स्वर्गीय खाशाबा जाधव स्पर्धा,
सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता कार्यक्रम खर्चाकरता गृहनिर्माण विभागाला एक हजार दोनशे सेहेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपये, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाला तीन हजार आठशे पंच्याहत्तर कोटी रुपये, सार्वजनिक आरोग्य विभागाला तीन हजार आठशे सत्तावीस कोटी रुपये, उच्च व तंत्र शिक्षण विभागाला तीन हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपये, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाला दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये, महिला व बाल विकास विभागाला एकतीस हजार नऊशे सात कोटी रुपये, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाला तीन हजार चारशे शहाण्णव कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे.
स्पर्धा या चार राज्यस्तरीय क्रीडा अनुदान हे पंच्याहत्तर लाखावरून एक कोटी रुपये करण्यात येणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता कार्यक्रम खर्चाकरता गृहनिर्माण विभागाला एक हजार दोनशे सेहेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपये, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाला तीन हजार आठशे पंच्याहत्तर कोटी रुपये, सार्वजनिक आरोग्य विभागाला तीन हजार सत्तावीस सत्तावीस कोटी रुपये, उच्च व तंत्र शिक्षण विभागाला तीन हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपये, वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागाला दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी.